उस्मानाबाद जिल्हाभरामध्ये अवैध धंदे, मटका, गुटखा, जुगार अशा अनेक धंदे पोलिसांच्या आशीर्वादामुळे खुलेआम चालू आहे. तात्काळ हे धंदे बंद करावे अशी मागणी करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं तुळजापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलंय.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तुळजापूर तहसीलसमोर आज आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की जो काय मंदिर प्रशासनाचा जो काय निधी देणगी स्वरूपात जो येतो ते देणगी स्वरूपातला निधी गोरगरिबांना कुठेतरी खर्च व्हावा हे आम्हाला अपेक्षित आहे. आणि इथं तहसील कार्यालयासमोर आज आम्ही सकाळपासून बसलो, कुठलाही अधिकारी ते यायला तयार नाही. फक्त यांना कोणी चार पैसे दिले तर त्या व्यक्तीचे कामं फास्ट करणं हा व्यवहार ह्या तहसीलमधून मला दिसून येतो. आणि तसंच जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे सुरू झाले त्या अवैध धंद्यामध्ये ज्यावेळेस पंकज देशमुख साहेब ज्यावेळेस एस पी होते त्याच्यात जो कारभार होता त्याचाच परत त्यांनी पुनरुच्चार म्हणजे पाठपुरावा पुनरुच्चार त्यांनी सुरुवात केली आहे. पहिलं हे राजा आल्यानंतर ही आता उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जे खोटे गुन्हे दाखल करणे त्याला मी स्वतः बळी पडलेला आहे. माझ्यावरही खोटा गुन्हा गुन्हा दाखल झाला, मी माझा आवाज उचलण्याचा प्रयत्न केला, मलाही त्या ठिकाणी दाबलं. पण आम्ही गप्प बसणाऱ्यापैकी कार्यकर्ता नव्हतो. आम्ही हाडामा हाडामासाचे आमदार बच्चू कडूचे कार्यकर्ता आहोत आणि आम्ही ह्याच्या विरोधात, ह्या प्रशासनाच्या विरोधात आणि ह्या पोलीस डिपार्टमेंटनं जे काय खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न चालू आहे त्याच्या विरोधात आम्ही माननीय आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली येत्या फेब्रुवारी ते मार्च या दरम्यान आचारसंहिता लागायच्या अगोदर एक मोठं आंदोलन आम्हाला लावायचं आहे. आमच्या मागण्या ह्या आहेत की बाबा ज्या सर्वसामान्यांना ज्या हालाकीचा विषय चालू आहे आता दुष्काळ, आजच्या आमच्या प्रामुख्याच्या मागण्या ह्या आहेत की पहिला मुद्दा देवी प्रशासन जे आहे त्या मंदिर ट्रस्टाकडून ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करावी, आरोग्यासाठी थोडाफार मदत करावी, घरकुलाचा जो विषय आहे ते तात्काळ मिटवावेत, जे अपंग दीनदलित किंवा निराधार आहेत त्यांच्या पगारीचे विषय तात्काळ मिटवावेत आणि जो काय अवैध धंदा प्रशासनाच्या ह्याच्यानं चालू आहे आशीर्वादानं ते बंद करण्यात यावं.
आजच्या प्रामुख्याने मागण्या काय तुमच्या?
जर ते बंद नाही केलं तर ह्याच्यापेक्षा आम्ही मोठं आंदोलन जाहीर करणार आहोत.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी जी वाढलेली आहे अवैध धंद्यामुळे या ठिकाणी वाढलेली आहे. लवकरात लवकर या ठिकाणी पंकज देशमुखच्या काळामध्ये देखील उस्मानाबाद जिल्ह्याची जर परिस्थिती पाहिलं तर अत्यंत बिकट होती. नवीन एस पी आल्यानंतर आर राजा ही देखील परिस्थिती बदलेल का हे देखील आता जनतेकडे लक्ष लागले आहे. कॅमेरामॅन कलीम शेखसह मी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Osmanabad.
पक्षाचा आमदार बच्चूभाऊ कडू तुम आगे बढ़ो.